मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसेचा चौथा उमेदवार जाहीर केला असून हिंगोली विधानसभेसाठी बंडू कुटे यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
हिंगो हिंगोली मतदारसंघामध्ये बंडू कुटे यांची उमेदवारी मी आज जाहीर करत आहे.
धन्यवाद साहेब.
जोरात.
राज ठाकरे हे marathwada दौऱ्यावर आहेत. काल ते मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा दौऱ्यावर होते. राज ठाकरे यांचं हिंगोली जंगी स्वागत करण्यात आलं. राज ठाकरे यांनी हिंगोली शहरातील विश्रामगृहात मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेत हिंगोली विधानसभेसाठी मनसेच्या चौथ्या उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आली. यामध्ये हिंगोली विधानसभेसाठी मनसे जिल्हाध्यक्ष बंडू कुटे यांना उमेदवार म्हणून घोषित केलं आहे. यामुळे आतापर्यंत मनसेने चार उमेदवारांची घोषणा केली आहे.
मनसे नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे आज हिंगोली दौऱ्यावर होते आणि याच हिंगोली दौऱ्यामध्ये अ, हिंगोलीतील क- कार्यकर्त्यांशी बैठक घेतली आणि कार्यकर्त्यांशी बैठक घेतल्यानंतर अ, त्यांनी अ, हि- महाराष्ट्रातील चौथा नाव अ, हिंगोली विधानसभेसाठी अ, बंडू कुटे म्हणून घोषित केलेलं आहे. तर यामध्ये आपण त्यांची सर्वात प्रथम बा- पहिली प्रतिक्रिया घेऊ. बंडूबा, तुमचं राज ठाकरे साहेबांनी अ, नाव घोषित केलेलं आहे, कशा पद्धतीने समोरच्या विधानसभेची रणनीती असणार आहे?
समोरच्या विधानसभेची रणनीती म्हणण्या म्हणण्याचं म्हणजे सन्मान्य साहेबांनी आज जो माझ्यावर विश्वास ठेवून जी जबाबदारी दिली आणि माझं नाव घोषित केलं, तर त्या मी कार्यकर्ता असल्याकारणानं गेल्या अनेक दिवसापासून मला या सर्वसामान्यासोबत टच आहे, कामाचा अनुभव आहे आणि समोर जायचं म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बळावर. माझ्याकडे कार्यकर्त्यांची फळी आहे, मला मानणारा वर्ग आहे. अनेक शालेय जीवनापासून क महाविद्यालयीन जीवनापासून माझ्यासोबत माझ्याकडं एक मोठी फळी आहे. माझे चांगला जनसंपर्क आहे. इथले व्यापारी असतील, शहरातले, ग्रामीण भागातली मंडळी असेल, ग्रामीण भागात मनसेच्या माध्यमातून मी गाव पातळीपर्यंत पोहोचलेलो आहे. गाव पातळीपर्यंत माझे कार्यकर्ते आहेत, माझे संबंध आहेत आणि म मनसेच्या माध्यमातून मी अनेक आंदोलनं या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळं मला जास्त काही हे जाणार नाही. सर्वसामान्य मी सर्वसामान्य घरातला असो, शेतकऱ्या शेतकरी कुटुंबातला मुलगा असो, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळं मला शेतकऱ्याचे जाण आहे, शेतकऱ्याचे काय प्रश्न शेतकऱ्यांना भेड भेडसावतात ते सर्व मला जाण आहे. आज आपण पाहतो सर्वसामान्याचे खूप छोटे छोटे विषय असतात.
अ, कुठे मा मागील वर्षामध्ये तुम्ही पाच वेळा इथं निवडणूक प्रॉपरची नगरसेवक वगैरे म्हणून निवडलेली आहे आणि तुम्ही चांगल्या मतांनी ते निवडून पण आलेले आहे आणि तुमचं अ, लोकांशी जनसंपर्कही दांडगा आहे. तर काही भागामध्ये जसे काही प्रश्न आहेत किंवा हिंगोली विधानसभेमध्ये प्रश्न काय प्रश्न मूलभूत प्रश्न आहे याचा कसा आढावा घेतला आणि समोरचे ते प्रश्न कसे सोडणार? कारण की तुम्ही बघितलं तर अ, ल- भाजपचे दोन वेळेस अ, विद्यमान तानाजी मुटकुळे यांना तुम्ही कसं अ, यांच्यासोबत कशी रणनीती खेळणार, काय सांगणार यांच्याबद्दल?
तर उमेदवार किती बी मोठा असला, आमचा मी काय म्हटलं, आम्ही सतत आता आता नव नगरपालिकेच्या निवडणुका ज्या वेळेस आम्ही लढतो त्यावेळेस बी आमच्यासमोर मोठमोठाली आव्हानं असतात. आता तुम्हाला माहित आहे, आमच्या प्रभागामध्ये निवडणूक लढताना या जिल्ह्याचा पालकमंत्री, ज्यानं की त्या प्रभागात माझ्या मला फुल टार्गेट होऊन चार चार पाच पाच सभा घेतलेल्या होत्या, आमदार घरोघरी दारोदारी फिरला, तरी पण डंके की चोटवर या कार्यकर्त्यांच्या सर्वसामान्याच्या जीवावर मी, त्यांच्या सहकार्यावर मी चौथी टर्म पण मारली. हे सर्व फंडे त्यांनी पाहिले ना.
अ, अजून आपल्यासोबत मनसेचे स- सरचिटणीस अ, हेमंत समभुज अ, आहेत, जे की त्यांनी मागील पंधरा ते वीस दिवसापासून हिंगोली विधानसभेचा आराखडा किंवा हिंगोली जिल्ह्याचा पूर्ण आराखडा जोपासलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हिंगोली जिल्ह्यामध्ये नेमके त्यांना कोणते मूलभूत प्रश्न किंवा अ, कोणती कमतरता वाटलेली. काय सांगणार भाऊ, तुम्ही मागील पंधरा ते वीस दिवसामधून पूर्ण दौरा केलेला आहे, पूर्ण अभ्यास केलेला आहे, या अभ्यासामध्ये तुम्हाला काय निदर्शनामध्ये आलेलं आहे?
मी तुम्हाला उलट विचारतो की इथे विद्यमान दोन वेळचे आमदार, काही खासदार ह्यांनी ह्या जिल्ह्याचा विकास केला का? आणि जर का ह्या जिल्ह्याचा विकास त्यांनी केला असता तर तो आम्हाला दिसला असता. कारण का आज आम्ही प्रमोद उर्फ बंडू कुटे ह्याचा जो हा उमेदवार म्हणून जो जाहीर केलेला आहे आज राजसाहेबांनी, तो एवढ्यासाठीच केलेला आहे कारण का तर तळागाळातला कार्यकर्ता, जनसंपर्क दांडगा असलेला कार्यकर्ता, दोन दोन तीन तीन टर्म राहिलेला नगरसेवक आहे. आज तो जनतेपुढे हे सगळे प्रश्न घेऊन जाणार आहे की जिल्ह्याचा विकास कसा झाला नाहीये, की आमचा हा तिसरा पर्याय हा योग्य आहे का अयोग्य आहे, आणि ह्या मतांचा जोगवा आम्हाला नक्की मिळणार आणि ह्या जोरावरती आमचा प्रमोद कुटे हा भरघोस मताने निवडून येणार, हे मी तुम्हाला सांगतो. की आमचा हा तिसरा पर्याय हा योग्य आहे का अयोग्य आहे आणि ह्या मतांचा जोगवा आम्हाला नक्की मिळणार आणि ह्या जोरावरती आमचा प्रमोद कुटे हा भरघोस मताने निवडून येणार, हे मी तुम्हाला सांगतो.
तर हे होते अ, येथील नवीन उमेदवार घोषित केलेले बंडू कुटे यांनी असं सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर अ, सरचिटणीस अ, हेमंत समभुज यांनी असं सांगितलेलं आहे की प्रश्न गोरगरिबांचे प्रश्न तर सुटणारच आणि आता जी लढाई जी आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची विरा- विरुद्ध लढाई आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आता अ, विधानसभेमध्ये तिसरा पर्याय म्हणून अ, नवनिर्माण सेनाच हे असणार आणि ते भरघोस मतांनी निवडून येणार असा त्यांनी दावा केलेला आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.